तार्किक कोड्यावर आधारित आजचा प्रश्न आहे पहा, आपण पाहूया. चला आता तीन गुणिले चार बरोबर सेहेचाळीस, चार गुणिले पाच बरोबर पासष्ट, पाच गुणिले सहा बरोबर किती, असा आपल्याला पहा प्रश्न विचारलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, तीन गुणिले चार बरोबर सेहेचाळीस कसे हे काढायचं आहे. तर पहा आपण काय करूया, तीन गुणिले चार बरोबर सेहेचाळीस. आता काय करायचं पहा, ह्या तीनला काय करायचं, दहाने गुणायचं, तीन गुणिले दहा आणि नंतर इथे काय करायचं, अधिकचं चिन्ह द्यायचं. नंतर पहा काय करूया आपण, चार गुणिले चार, दहावी त्रिक तीस, तीस अधिक चार चौक सोळा, यांची जर बेरीज केली तर किती येते पहा, सेहेचाळीस. म्हणजे आपण लावलेला तर्क इथे बरोबर आहे. आता आपल्याला हा तर्क पाच गुणिले सहा बरोबर किती याच्यासाठी जुळून पाहायचा आहे. तर इथे पहा आपण करूया पाच गुणिले सहा. आता आपल्याला बरोबर काय माहिती नाही ते काढायचं आहे. इथे काय करूया आपण, पाचला दहाने गुणायचं आहे, अधिक कंसात पहा सहा गुणिले सहा, दहावी पाचे पन्नास, अधिक काय करायचं सहा सहा छत्तीस. आता यांची आपण बेरीज करायची, शून्य खाली सहा पहा पाच आणि तीन आठ, आणि आपण जर पाहिलं तर पर्याय क्रमांक दोनमध्ये शहाऐंशी आहे. म्हणजेच पहा अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तार्किक घटकावरील उदाहरणे सोडवू शकतात.